गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर आज आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी आज बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक. मोदकाच्या प्रकारातील सगळ्यात सोपा हा प्रकार आहे. तर आपण भरपूर सारण भरलेले आणि खुसखुशीत असे मोदक आज आपण बघणार आहोत. कोणालाही जमतील असे मोदक तुम्ही पण इझिली करू शकता अशी ही रेसिपी आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी दिलेल्या काही टिप्स पण वापरा. नमस्कार, अनिक्षा किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर बघा, इथे मी आता दीड कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, कमी जास्त करू शकता आपण. त्यानंतर दोन ते तीन चमचे दुधावरची मलाई घेतलेली आहे, पाव कप दूध घेतलेला आहे आणि पाव कप बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर दोन चमचे वेलची पूड घेतलेली आहे. मोदक बनवण्यासाठी बाहेरची पारी कशी बनवायची त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर बघा, इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी ते पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तर बघा, इथे एका ताटामध्ये आता आपण कणिक मळून घेणार आहोत. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतेय ताटामध्ये काढून. तर बघा, दीड कप गव्हाचं पीठ मी यामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत पाव कप बारीक रवा आणि चवीनुसार मीठ. मीठ हे आपल्याला थोडंसं टाकायचं आहे कारण की आपला गोड पदार्थ आहे. आणि आता बघा, हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कडकडीत असं तुपाचं मोहन आणि हे आता मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घेणार आहोत. तर बघा, आपल्याला कणिक अशी जास्त घट्ट पण ठेवायची नाही, कारण यामध्ये आपण बारीक रवा टाकलेला आहे आणि रवा हा पाणी शोषून घेतो. काही वेळानंतर आपली कणिक घट्ट होते, त्यामुळे यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर बघा, या प्रमाणामध्ये आपली कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे. तर बघा, अशी कणिक मळून पाहिजे आपली. कणिक मळून तयार आहे. हे आपण पंचवीस ते तीस मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात. आता आपण मोदकासाठी सारण बनवायला घेऊयात. तर आता आपण इथे जाड तळाची कढई घेऊयात. त्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण घेतलेला बारीक रवा घ्यायचा. हा रवा आपण मंद आचेवरतीच भाजायचा आहे. अगदी चार ते पाच मिनिटं हा रवा आपण सतत हलवत मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. हलका फुलका होईपर्यंत हा रवा आपण भाजून घेणार आहे. तर बघा, रवा हा व्यवस्थित भाजून घ्यायचा, कारण तो मोदकामध्ये मग करकरीत लागत नाही. तर बघा, इथे आपण आता ओल्या नारळाचा दीड कप चव टाकलेला आहे आणि हा आपण एकदम कमी गॅसवरती व्यवस्थित पाच ते सहा मिनिटं भाजून घेणार आहोत.
तर यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपण हा ओला नारळाचा चव भाजून घेणार आहोत. यामुळे आपले मोदक आठवडाभर व्यवस्थित टिकतात आणि ते लवकर खराबही होत नाहीत. तर बघा, इथे आपला ओल्या नारळाचा चव व्यवस्थित भाजून मोकळा सडसडीत झालेला आहे. तर बघा, यामध्ये आपण दुधावरची मलई टाकणार आहोत. त्यानंतर घेतलेलं दूध ते टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅस हा आपल्याला कमीच ठेवायचा आहे, तो अजिबात मोठा करायचा नाही हे भाजताना. तर बघा, इथे आपला ओला नारळाचा चव व्यवस्थित भाजून तयार आहे. यामुळे आपले मोदक खूप छान होतील आणि चवीला पण अप्रतिम लागतील. तर बघा, इथे आता आपण एक वाटी पिठी साखर घालणार आहोत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, यामध्ये साखरेमुळे ज्या गाठी होतात त्या आपण हळूहळू मोडत हे मिश्रण हलवत राहायचं. हे मिश्रण हलवत असताना गॅस आपण कमीच ठेवायचा आहे. आता आपण यामध्ये वेलची पूड घातली. तर बघा, छानपैकी मिक्स करून घ्यायची. वेलची पूड ही आपण शेवटीच टाकणार आहोत, त्यामुळे त्याचा फ्लेवर छान उतरतो. तर बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपलं सारण पण छानपैकी ओलसर तयार झालेलं आहे. आता आपण हे चार ते पाच मिनिटांसाठी एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात. सारण थंड होतंय तोपर्यंत आपण मोदक बनवायला घेऊयात. तर बघा, इथे आपली कणिक व्यवस्थित भिजून तयार आहे. तर जास्त घट्ट आणि सैल पण नाहीये. तर बघा, या प्रमाणामध्ये आपली कणिक भिजायला हवी. तर बघा, मी पहिल्यांदा हाताला तेल लावून घेतलेलं आहे. चपाती लाटण्यासाठी आपण रोज जसे एकसारखे गोळे तयार करतो तसेच एकसारखे गोळे आपण आता तयार करून घेऊयात. तर बघा, इथे आपले गोळे तयार आहेत. आता आपण याची चपाती लाटणार आहोत. पहिल्यांदा हे आपण गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि एकसारखी गोल गरगरीत चपाती लाटून घेणार आहोत. तर बघा, कडेने अशी चपाती आपण हळूहळू हळू लाटत घ्यायची. लागली तर थोडी पिठी पण घेत आपण ही चपाती लाटून घेणार आहोत. तर बघा, आपली चपाती तयार आहे. आता या वाटीच्या साहाय्याने आपण याचे गोल एकसारखे काप तयार करून घेणार आहोत, जेणेकरून आपले मोदक एकदम छान एकसारखे दिसतील आणि तळायला पण एकदम पटकन तळले जातील. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर बघा, आता आपण मोदक बनवायला घेऊयात. तर बघा, यामध्ये मी पहिल्यांदा भरपूर असं सारण भरलेलं आहे आणि त्याच्या सगळ्या साईडने कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि ते आपण दोन ते तीन बोटांमध्ये धरत धरत तो मोदक हळूहळू दुसऱ्या हातावरती घेऊन फिरवायचा, म्हणजे मोदकाला कळ्या पण छान पडतात. अशाच पद्धतीने आपण दुसरे दोन तीन मोदक तयार करून घेऊया.
मोदक बनवण्याच्या अशा भरपूर पद्धती आहेत आणि तुम्हाला कोणती पद्धत सोपी आहे तशा पद्धतीने तुम्ही हे मोदक तयार करू शकता. फक्त मी दिलेल्या काही टिप्स तुम्ही नक्की वापरा, मोदक खूप छान तयार होतील. तर बघा, एकसारख्या आकारामध्ये छोटे छोटे मोदक आपले तयार आहेत. आता आपण तळायला घेऊयात. तर बघा, कढईमध्ये मी पहिल्यांदा तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हळूहळू कमी गॅसवरती हे गोल्डन होईपर्यंत आपण मोदक तळून घेणार आहोत. हे मोदक तळताना गॅस आपण अजिबात फुल करायचा नाही. तर बघा, एक ते दोन बॅचेसमध्ये हे मोदक आपण तळून घेणार आहोत. तर बघा, किती छान असे एकसारख्या आकाराचे मोदक दिसायलाही सुंदर दिसतात. तर बघा, तुम्ही पण ही रेसिपी नक्की करा आणि कशी झाली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कशी झाली ते जरूर कळवा आणि भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.